अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये 2000च्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
आपल्यासोबत शेतकरी संघटनेचे नेते आहेत. आपण पाहतोय त्यांच्या पायामध्ये चपला आहेत. विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान ते काय बोलले होते हे आपल्याला सर्वश्रुत आहे. असो, तो विषय वेगळा आहे. सध्या बिबट्याची समस्या प्रचंड आहे. साहेब, काय तुम्ही सांगाल, काय उपाययोजना करायला हवी? दररोज कुठे ना कुठे पाळीव प्राण्यावर, माणसावर बिबट्याचा हल्ला होतोय. बिबट्या आणि मानव संघर्ष वाढलाय. आता माणसं आणि वन विभाग संघर्ष टोकाला भिडलाय.
पहिल्या प्रथम या ठिकाणी तुम्ही जो प्रश्न विचारला आहे की काय उपाययोजना केल्या पाहिजेत, तर उपाययोजना ह्या सरकारकडनं होतीलच असं मला वाटत नाही. कारण यांनी जर उपाययोजना जर केल्या तर त्यांचं गायरान जागा आहे, प्रत्येक गावामध्ये फॉरेस्ट आहे, त्या फॉरेस्टमध्ये त्या ठिकाणी त्यांनी त्याचा एक प्रत्येक गावामध्ये जागा त्यांच्या फॉरेस्ट खात्याच्या, तर त्या फॉरेस्ट खात्यामध्ये त्यांनी त्या ठिकाणी कंपाऊंड करावं आणि ज्या गावातले बिबटे आहेत, वाघ आहेत, त्यांनी त्या ठिकाणी सोडावं, त्यांनी त्या ठिकाणी त्यांचं नियोजन करावं. याच्याशिवाय दुसरा पर्याय याच्यामध्ये मला वाटत नाही असेल म्हणून. राहिला विषय, आज आमच्या बाळाची या ठिकाणी वेळ आलेली आहे बाळावर, ती कोणावर येऊ नये यासाठी आम्ही या ठिकाणी आज आंदोलन करणार आहे. थोड्याच वेळात 2 वाजता त्या ठिकाणी आम्ही रस्ता रोको करणार आहोत.
एक मिनिट थांबवतो. वन खातं असं म्हणतंय तुम्ही मुलांना घराच्या बाहेर पडू देऊ नका, काळजी घ्या. काय वन विभागाचं हे सांगणं कितपत योग्य आणि ते वास्तवात आणणं शक्य आहे का?
साहेब मला सांगा, दिवसा हल्ला होतोय, हा रात्रीचा हल्ला तुमचा मान्य आहे? रात्रीचा हल्ला होत होता आतापर्यंत आपण सगळेजण पाहत होतो साहेब. पण मला एक सांगा, दिवसा 10 वाजता जर तो हल्ला होतोय, लहान मुलावर हल्ला झाला आहे, आजला तुम्हाला सांगतो आज त्या दिवशी एक याला हल्ला झाला, म्हणजे 8 दिवसातून 2-2 हल्ले जर होत असतील दिवसा, तर कशा पद्धतीने जगायचं शेतकऱ्यांनी, कशा पद्धतीने वागायचं शेतकऱ्यांनी? तुम्ही जर ही जे बिबटे आहेत, आता मध्यंतरी दुसरेच तुम्ही काहीतरी वेगळ्या जातीचे वाघ त्या ठिकाणी आणू पाहताय, म्हणजे लोकांना जगू द्यायचं नाही का? तुम्हाला काय करायचे ते तुमच्या पद्धतीने तुम्ही आणा ना.
काय करायला हवं, काय करायला हवं?
काय करायला पाहिजे मी तेच सांगितलं मागाशी सुद्धा. प्रत्येक गावामध्ये तुमचे फॉरेस्ट खाता आहे, फॉरेस्ट जागा आहे फॉरेस्टची, त्या ठिकाणी भरपूर मोठी तुम्ही 30-30 40-40
त्यांची संख्या तर वाढणारच आहे, मग एवढ्यांना परत जागा पुरणार नाही ना.
मग त्याला दुसरा पर्यायच नाही. नाही जागा पुरणारच. प्रत्येक गावामध्ये जर तुम्ही जर त्या ठिकाणी जर हे केले, जागा केल्या आणि त्या ठिकाणी तुम्ही खाद्य पुरवा. सरकारला वाघ लागतात ना, मग सरकारने खाद्य पुरवले पाहिजेत का नको पुरवायला?
त्यामुळे जागा मोठी लागते.
जागा कशाला लागते एवढे?
जुन्नर तालुक्यामध्ये बिबट सफारीला आंबेगावांना जी 24 हेक्टरमध्ये परवानगी मिळाली, अवघे 12 बिबटे त्याच्यात ठेवणार आहे. अजून सगळं मृगजळच आहे.
अहो कशासाठी? हे बघा, आम्ही जनावरांचं गोठं करतोय. एक 30 बाय जर 30चा जर गोठा केला तर तुम्हाला सांगतो, जे जेवढी जनावरं बसतायत ते आपण कमी जास्त प्रमाणात बसवतोय ना. असं काय नाही, तुम्हालाच लागतात ना ते वाघ, आम्हाला तर त्याची गरज नाही. आम्हाला वाघापासून शेतकऱ्यांना काय फायदा आहे ते सांगा. आमचं नाक बिनकामाचे बळी चाललेत हे तुम्हाला दिसत नाही का? बळी जातात म्हणजे आज आमच्या मुलावरती त्या ठिकाणी, आमच्या आईवरती, आमच्या त्या ठिकाणी बापावरती त्या ठिकाणी प्रसंग घडला आहे, हा उद्या प्रत्येकावर आहे. साहेब तुम्ही आहेत ना, तुम्ही पत्रकार साहेब आहेत, तुम्हाला सांगतो तुम्ही तुमचं काम चांगलं आहे, परंतु तुम्हाला लेकरं बाळं आहेत ना. वन खात्याचं कोण मंत्री आजपर्यंत मंत्री या भागात फिरकलेत का? 50 बळी गेलेत, 50 बळी गेलेत, अजून वनमंत्र्याचा तपास नाही. वनमंत्री कशासाठी आहेत हे तरी आम्हाला कळू द्यात ना. वनमंत्री जर तुम्हाला सांगतो 50-50 बळी जर त्या ठिकाणी जात असतील आणि वनमंत्री जर या ठिकाणी येत नसतील, किती लोकांचा बळी गेल्यावरती वनमंत्री या ठिकाणी येणार, त्याचा प्रश्न पहिला आम्हाला द्यावा.
वन कर्मचाऱ्यांची संख्या कमी आहे, वन कर्मचारी सुद्धा हातबल आहेत.
वन कर्मचारी हातबल आहे तर वन तुम्ही सांगितलंय कोणी ते वाघांना हे करायचं? वाघ आम्हाला आमच्या हद्दीमध्ये तुमचा वाघ हा प्राणी आलाच नाही पाहिजे. आम्हाला त्याच्यापासून फायदा आहे का? आमची बिनकामाची, आमची जनावरं मरतायत, आमची माणसं मरतायत, आमची पोरं मरतायत. जर आज जर ही वेळ जर येत असेल तर ती प्रत्येकाला, खासदारांना सांगतो, आमदारांना सांगतो, तुम्ही जो कायदा करताय त्याच्यात तुम्ही बदल करू शकता ना, तुम्ही त्याच्यावरती खर्च करू शकता ना. इकडं तुमच्या जाहिरातबाजींना जर खर्च होत असेल तोच खर्च जरी तुम्हाला सांगतो दुसरा वाघांना त्या ठिकाणी जर तयार करायला जागा त्या ठिकाणी जर तयार केली तर नक्कीच त्या ठिकाणी आपल्याला त्या उपाययोजना त्या ठिकाणी होऊ शकते. आणि मला परत अजून विनंती करायची, मंत्री जे वनमंत्री आहेत त्या साहेबांना विनंती करतोय, साहेब अंत पाहू नका. शेवटी जर शेतकऱ्यांचा बांध फुटला तर मात्र नक्कीच अनर्थ घडल, नक्कीच अनर्थ घडल, एवढंच या ठिकाणी विनंती करतोय. आणि
काल पालकमंत्री अजित पवार यांनी पुण्यामध्ये बैठक घेतली. या बैठकीला जिल्ह्यातले सगळे आमदार उपस्थित होते. तिथं असं ठरलं की पकडलेले बिबटे आपण काही गुजरातला पाठवू, काही एका जागेवर ठेवू, त्यांची नसबंदी करू, ज्यांना पिंजरे पाहिजे ते पिंजऱ्यांची संख्या वाढवू. आता हे उशिरा सुचलेलं जरी शहाणपण असलं तर खरोखर उपाययोजना होणार आहे का, एक प्रश्न. आणि दुसरा प्रश्न असा, राजकीय मंडळी याच्याकडं राजकारण म्हणून पाहतात का, काय करायला हवं?
आता पहिला प्रश्न, समजा राजकीय मंडळी त्या ठिकाणी राजकारण करू पाहतात बरं का, कारण मी तुम्हाला सांगतो 2 वर्ष झालं माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी सांगितलं होतं की या ठिकाणी जवळपास 100हून अधिक पिंजरे त्या ठिकाणी आपल्याला मिळतील. 2 वर्षापासून आतापर्यंत पिंजरे मिळाले नाही. 2 वर्षापासून, म्हणजे 2 वर्षापासून आताही तेच त्या ठिकाणी माननीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब देखील त्या ठिकाणी म्हटले आत्ता पिंजरे कशाला, आम्हाला पिंजरा हा आम्हाला उपाय नाही,
पिंजरे कशाला पाहिजेत? मग तुम्ही पिंजरे पाहिजे म्हणाले,
तेच म्हटलेत. तेच आता त्या दिवशी तुम्ही म्हटले ना की तुम्ही म्हटले ना राजकारण करू पाहतात ना, मग हे राजकारण नाही का?
म्हणजे बिबट्याला पकडायला पिंजरा पाहिजे,
हे राजकारण नाही का?
म्हणजे बनवेगिरी बनवेगिरी बनवेगिरी
2 वर्ष झाले बनवेगिरीच नक्कीच आहे ना. 2 वर्ष झाले अजितदादा पवार साहेब आम्ही आदराने पाहतो, आदराने त्या ठिकाणी त्या माणसाकडे पाहतो, कामसू माणूस आहे. पण 2 वर्ष झाले साहेब तुम्ही म्हटले होते या ठिकाणी 100हून अधिक त्या ठिकाणी तुम्हाला पिंजरे मिळतील, त्याची व्यवस्था आपण करू. काहीतरी मला वाटतं एक 100 कोटी रुपये त्या ठिकाणी आपण ते खर्च करू. कधी करणार? 2 वर्षात आतापर्यंत झालं नाही. आणि आज पाहतोय मी, त्या दिवशी मी एक क्लिप ऐकली वळसे पाटील साहेबांची की एवढे एवढे पिंजरे 100 पिंजरे येणार आहेत, असं होणार आहे. पण तुम्ही 2 वर्षापासून तेच बोलताय ना, मग अजून का नाही आले? अजून का नाही आले? आणि जर आले नाहीत म्हणजे याचा अर्थ ते विषय थोडंसं टोलवाटोलीचाच आहे.
टोलवा टोलवी होते.
आणि दुसरा विषय तुम्ही प्रश्न विचारला होता,
पालकमंत्र्यांनी जी पुण्यात बैठक घेतली त्याच्यामध्ये जी उपाययोजना सुचवली हा केवळ फारसा आहे का त्यातून काय आउटपुट मिळेल?
हो हो, आता आम्हाला त्याच्यातलं एवढं त्याची सांगता येत नाही, कारण शेवटी हां हो
तुम्हाला विषय सांगतोय, ते असं म्हणाले, तुम्हाला थांबवतो की आपण बिबट्यांची नसबंदी करू.
हो
नसबंदीनं बिबट्यांचे मानवावर हल्ले होणारे थांबणार आहे का?
आता नसबंदी हा एक उपाय चांगला आहे, जर झाला तर नक्कीच कमीत कमी कमीत कमी कमीत कमी संख्या नियंत्रणात.
नसबंदीनं काय होईल? संख्या नियंत्रणामध्ये येईल, परंतु जे बिबटे आहेत ते हल्ले तर करणारच.
हो, पण ते आता परत ते सांगतो ना, जर आज रोजी जर त्याच्यावरती नियंत्रण आलं, आहेत तेवढे आहेत, परंतु ते जर आपण त्याच्यात जर आपण समजा फॉरेस्ट खातं आहे त्याच्या ठिकाणी तिथं जर आपण चांगले मोठे कंपाऊंड करून त्यांना तिथं खाद्य पुरवून त्या गावामधून त्या शहरामधून कुठून ना कुठून आपण त्या बिबट्यांना खाद्य पुरवणं गरजेचं आहे. हे सरकारचं काम आहे, हे आमचं शेतकऱ्यांचं काम नाही. पण हे बिबट्या जर तुम्ही नियंत्रण केलं तर ते तिथल्या तिथं राहतील आणि जे आता जे वाढलेत वाढणार नाहीत त्याची थोडीशी कमतरता कमी होईल.
असं मला एक वाटतंय.
आता आपल्या तालुक्याचे आमदार वळसे पाटील गेले अनेक वर्ष मंत्री होते.
हो.
खासदार डॉक्टर अमोल कोल्हे दुसऱ्यांदा लोकप्रतिनिधी म्हणून दिल्लीमध्ये काम करतायत.
हो.
बिबट्यावर नियंत्रण आणण्यासाठी, उपाययोजना करण्यासाठी केंद्राचे कायदे कडक आहेत. इथं भाषणबाजी करून, इथं बैठका घेऊन काही उपाय होणार नाही. ह्या सगळ्या मंडळींनी दिल्ली दरबारी धडक मारायला हवी.
नक्कीच या ठिकाणी मी खासदार साहेब अमोलजी कोल्हे साहेब तुम्ही म्हटले की त्या ठिकाणी वारंवार आपणही पाहतोय, आपणही बऱ्याच वेळा आत्तापर्यंत खासदार, माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी देखील त्या ठिकाणी आपल्या भागातले प्रश्न मांडले, परंतु अजून त्याहून अधिक मी म्हणेल त्याहून अधिक प्रश्न अमोलजी कोल्हे साहेबांनी देखील त्या ठिकाणी प्रश्न मांडले, आपण सगळ्यांनी पाहिलेत, हे नक्कीच आहे. परंतु बाकी सगळ्यांनी त्यांना राजकारण न पाहता सगळ्यांनी त्या ठिकाणी त्यांच्याकडं आज लक्षात घ्या, मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील, तुम्हालाही लहान मुलं आहेत, तुम्हालाही लेकरं आहेत, लक्षात घ्या. पण हे जनतेवर आलेला प्रश्न नाही, हा तुमच्यावर देखील एक ना एक दिवस त्या ठिकाणी हा प्रश्न, हा हल्ला या ठिकाणी होईल, हे मात्र नक्की आहे. एवढंच या ठिकाणी या निमित्तानं सांगतो.
सामान्य शेतकऱ्याच्या मुलावर जेव्हा बिबट्या हल्ला करतो त्यावेळेस मंत्री महोदय अधिकाऱ्यांना याची धाकता नसते, पण ज्यावेळेस तुमच्या मुलावर असा प्रसंग येईल ना त्यावेळेस तुम्हाला त्याची धाकता कळेल. सर्वसामान्य माणसाला, शेतकऱ्यांना शेतामध्ये काम करावं लागतं. तुम्ही सगळी मंडळी AC मध्ये बसता, AC गाड्यांमध्ये फिरता, याचं गांभीर्य तुम्हाला नाही. परंतु शेतकऱ्यांचा उद्रेक भविष्यकाळामध्ये लवकरच वाढू शकतो आणि हा उद्रेक वाढला तर मंत्री, आमदार, खासदार यांना शेतकरी रस्त्यावर सुद्धा फिरू देणार नाही. योग्य वेळी दखल घ्याल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pimparkhed.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.